नमस्कार, मी एक मतदार बोलतोय. माझी राज्यकर्त्यांकडे एक मागणी आहे. 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आता 18वी लोकसभा निवडणूक देशात होते. या 18व्या लोकसभेच्या पहिल्या 4 टप्प्यातील मतदान झालं असून आता 5व्या टप्प्यातील मतदान होणार आहे. 5व्या टप्प्यातील मतदान हे सर्व राजकीय पक्षांपासून सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाचं आहे, कारण या 5व्या टप्प्यात देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत 20 मे रोजी मतदान होणार आहे. खरं तर जगभरात सर्वात श्रीमंत असलेली महापालिका ही भारतात असून आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत आहे. त्यामुळे या टप्प्यातील निवडणुकीला आणखी महत्त्व प्राप्त झालं आहे. पण पहिले 4 टप्पे पाहिले असता यंदाच्या निवडणुकीत राज्यकर्त्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नांची काही पडली नसल्याचं पाहायला मिळतंय. कारण पहिल्या 4 टप्प्यात एकाही उमेदवाराने असो किंवा राज्यकर्त्यांनी थेटपणे सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर भाष्य केलेले नाही. यंदाच्या प्रचारात सर्व राजकीय नेते हे भूतकाळावरून एकमेकांची उणीधुणी काढण्यात व्यस्त आहेत. जर राजकीय नेत्यांमध्ये सर्वसामान्यांबद्दल भावना नसतील तर आम्ही करायचं काय, असा सवाल आम्हा सर्वसामान्यांना पडला आहे. कारण लोकसभा असो अथवा इतर कोणतीही निवडणूक असो, निवडणुकीचे वारे वाहू लागले की हे राजकारणी लोक आम्हा मतदारांच्या दारात येतात आणि तुमच्या समस्या काय असे विचारतात. पण राजकारण्यांनो, तुम्हाला आम्ही केवळ निवडणुकीच्या वेळेलाच आठवतं का? इतर वेळी आम्ही आनंदी राहतो का? इतर वेळी आम्ही समस्येत अडकत नाहीत का? सर्व सोडा, गेल्या काही वर्षात वाढलेली महागाई, बेरोजगारी, शालेय शिक्षण फी याबद्दल बोला. या आमच्या नियमित गरजा आहेत. अहो, आमचं उत्पन्न म्हणजे आहे त्यात काटकसर करा आणि जगा एवढंच. आम्हालाही या काटकसरीच्या जीवनातून बाहेर पडून छान, सुंदर, अलिशान आणि स्वप्नातलं जग बघायचं आहे. पण वाढलेली महागाई आम्हाला नेहमीच आमची कुवत दाखवते. या सगळ्यात अनेक वर्ष, महिने, दिवस निघून गेले, पण आम्हाला अजूनही आमच्या स्वप्नातले जग पाहण्यासाठी प्रतीक्षाच करावी लागते. अहो, तुम्ही महागाईसोबत बेरोजगारीसुद्धा वाढवली. ना दर्जेदार नोकऱ्या, ना पगार. राज्यातील अनेक तरुण उच्च शिक्षण घेऊनही बेरोजगार आहेत. सध्याच्या जगात जगायचं असेल तर प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मोजावे लागत आहेत. मूलभूत गरजांसाठीही प्रचंड पैसे मोजावे लागत आहेत. अशात आम्ही कसं जगायचं असा प्रश्न आम्हाला रोज पडतो. पण आगामी काळ जसा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे तसाच आमच्यासाठीही महत्त्वाचा आहे. कारण आधीच वाढलेली महागाई, बेरोजगारी ही या निवडणुकीनंतर कमी होईल का याकडे आमचं लक्ष लागलं आहे. तर राजकारण्यांनो, एक मतदार म्हणून तुम्हाला विनंती करतो, जरा लक्ष द्या आमच्या समस्यांकडे. केवळ निवडणूक लागल्यावरच येऊ नका, तर निवडून दिल्यानंतर 5 वर्षात एकदा तरी आमची विचारपूस करून आमच्या विकास कामांवर भर देत आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर आमचं मत सार्थकी लागेल.